संमतीने घटस्फोट करण्यासाठी, दाखल करण्यासाठी पण तुम्हाला 1 वर्षाचं सेपरेशन लागतं दोघांपासून, लग्न केल्यापासून. म्हणजे लग्नाला 1 वर्ष पूर्ण, त्यांना 1 वर्ष सेपरेशन पाहिजे. सेपरेशन नंतर तुम्ही दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या टर्म स्वतः डिसाईड करायचे असतात की बाबा पोटगी किती द्यायची का नाही द्यायची आहे, कुठले भांडी वगैरे वस्तू, दागिने, स्त्रीधन याची काही देवाणघेवाण करायची असेल तर ते नमूद केलं जातं किंवा नाही घ्यायचं आहे, वेव करायचा आहे तो राईट, किंवा मूलबाळ असेल तर कस्टडी कोणाकडे द्यायची हे पण ते दोन्ही पार्टीनेच डिसाईड करायचं असतं.
हं, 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 हं,
मग त्याच्यामध्ये जनरल टर्म्स असतात, कुठल्या केसेस पेंडिंग आहेत नाही आहेत, जर असतील तर त्या मागे घेणार आहेत किंवा नसतील तर मग एकमेकांविरुद्ध या मॅट्रिमोनियल रिलेशनशिपमधून कुठल्या केसेस आम्ही दाखल करणार नाही, असं त्याच्यात नमूद केलं जातं. आता नवीन आपण सोशल मीडिया आल्यामुळे असंही सांगतो की फोटो, वैयक्तिक कागदपत्रांचा कुठलाही वापर एकमेकांच्या करणार नाही भविष्यात डिफेम करण्यासाठी, कुठल्याही नातेवाईकांमध्ये त्यांची बदनामी करणार नाही. अशा प्रकारच्या टर्म्स असतात ज्या आपसी अंडरस्टँडिंगने ठरवल्या जातात आणि मेहरबान कोर्टासमोर ते दाखल केलं जातं. कोर्ट त्या दोघांना व्हेरीफाय करतं. अगेन ह्याच्यातही काउन्सिलिंगचा विषय असतो की बाबा हे तुम्हाला हेच करायचं आहे का, पुन्हा लग्न म्हणजे Divorce मागं घ्यायचा आहे का, तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का, असं काउन्सिलिंग केलं जातं. आणि ते जर काउन्सिलिंग फेल झालं म्हणजे की नाही त्यांना Divorceच घ्यायचा, तर मग आता त्याच्यामध्ये पण दोन गोष्टी, तसाच कुलिंग पिरियड 6 महिन्याचा असतो दाखल केल्यापासून, की त्याच्यानंतर तुम्ही 6 महिने विचार करा.
हं,
पण आता काही काही केसेसमध्ये कसं असतं की ऑलरेडी केसेस पेंडिंग बाकीचे असतात, त्यांनी ऑलरेडी वर्ष 2 वर्ष घालवले असतात. तसंच कोणाची काही मोठी इमर्जन्सी असेल की तो 6 महिने नाही थांबू शकत, तेव्हा आपण फर्स्ट मोशनच्या वेळेसच हा 6 महिन्याचा पिरियड वेव करण्यासाठी अर्ज देतो की 6 महिने थांबून आमचा डिसिजनमध्ये काही बदल होणार नाही आहे, ऑलरेडी आम्ही एवढा एवढा काळ ह्या मॅट्रिमोनियल डिस्प्यूटमुळे घालवला आहे किंवा आता पर्सनल जे काही रिझन्स आहेत त्याच्यामुळे आम्ही नाही राहू शकत आणि आम्ही वेल आमची आहे बौद्धिक क्षमता की आमचं डिसिजन हे फायनल आहे.
अच्छा. ओके. हं, हं.
तेव्हा कोर्ट काही सुप्रीम कोर्टांच्या न्यायतत्वांचा वापर करून डिस्क्रिशनरी पॉवरने ते वेव करतात. पण त्याच्यामध्ये पण असं आहे की सेपरेशन सम एक्सटेंटमध्ये 18 महिने तरी असलं पाहिजे, म्हणजे तरच ते मोस्टली तुमचं ॲप्लिकेशन अलाउड होतं, अदरवाईज 6 महिने थांबणं हाच त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहे.